panchayat samiti अक्कलकुवा व ग्रामपंचायत डाब अंतर्गत एकूण तीन अंगणवाड्यांचे बांधकाम पूर्ण केले आहे. नमूद तीनही कामांच्या बिलाची रक्कम ग्रामपंचायतीच्या खात्यावर वर्ग करण्यासाठी तक्रारदार यांनी आलोसे पंचायत समिती सहाय्यक लेखाधिकारी रवींद्र लाडे यांना वेळोवेळी पाठपुरावा केला, परंतु तक्रारदार यांनी बिलाची रक्कम आलोसे सहाय्यक लेखाधिकारी रवींद्र लाडे यांनी ग्रामपंचायतीच्या खात्यावर वर्ग केली नाही. यानंतर तक्रारदार यांनी वेळोवेळी पाठपुरावा केला असता आलोसे सहाय्यक लेखाधिकारी रवींद्र लाडे यांनी तक्रारदार यांच्या एका कामाचे बिल दोन लाख शेहेचाळीस हजार आठशे पन्नास रुपये ग्रामपंचायतीच्या खात्यावर वर्ग केले, जे तक्रारदार यांना त्यांच्या बँक खात्यात मिळाले. परंतु आलोसे सहाय्यक लेखाधिकारी रवींद्र लाडे यांनी तक्रारदार यांचे एक बिल काढून दिलेला मोबदला व उर्वरित दोन बिलांची रक्कम काढण्यासाठी अशा एकूण तिन्ही बिलांच्या रकमेबाबत तक्रारदार यांच्याकडून स्वतःसाठी आठ हजार रुपयाची मागणी केली व आलोसे गट विकास अधिकारी विजय लोंढे यांच्यासाठी अठरा हजार रुपयाची मागणी केली. सदर तक्रारदार यांनी लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नंदुरबार यांना तक्रार केली असता पंचवीस जुलै रोजी पंचांग समक्ष केलेल्या सापळा कारवाई दरम्यान सहाय्यक लेखाधिकारी रवींद्र लाडे यांनी आठ हजार रुपये लाचेची रक्कम तक्रारदार यांच्याकडून स्वीकारली. तसेच आलोसे गट विकास अधिकारी विजय लोंढे यांनी तक्रारदार यांच्याकडून अठरा हजार रुपयाची लाचेची रक्कम स्वतः स्वीकारताना मिळून आल्याने त्यांच्यावर अक्कलकुवा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नाशिक परिक्षेत्र श्रीमती शर्मिष्ठा घारगे वालावलकर, अप्पर पोलीस अधीक्षक माधव रेड्डी, पोलीस निरीक्षक स्वप्नील राजपूत यांच्या मार्गदर्शनाने पोलीस उपअधीक्षक लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नंदुरबार राकेश चौधरी, पोलीस हवालदार विलास पाटील, विजय ठाकरे, पोलीस नाईक देवराम गावित, हेमंत महाले, सुभाष पावरा, नरेंद्र पाटील, जितेंद्र महाले यांच्या पथकाने केले आहे. एमडीटीव्ही न्यूजसाठी शुभम भन्साली, अक्कलकुवा तालुका प्रतिनिधी.
तक्रारदार यांच्या अंगणवाडी बांधकामाच्या तीन अंगणवाडी बांधकामांच्या बिलाबाबत त्यांची रक्कम प्रलंबित होती, जी ग्रुप ग्रामपंचायत डाब अक्कलकुवा तालुक्याअंतर्गत येते ती ग्रामपंचायत, तिथं वर्ग करावयाची होती. त्याच्यासाठी तक्रारदार यांच्याकडून आलोसे क्रमांक दोन आहेत सहाय्यक लेखा अधिकारी, त्या त्यांनी तक्रारदार यांच्याकडून स्वतःसाठी आठ हजार रुपयाची लाचेची मागणी केली आणि आलोसे क्रमांक एक जे गट विकास अधिकारी आहेत अक्कलकुवा पंचायत समितीला त्यांच्यासाठी अठरा हजार रुपयाची मागणी केली. आज रोजी आलोसे क्रमांक दोन जे आहेत सहाय्यक लेखाधिकारी त्यांनी स्वतःसाठी आठ हजार रुपये तक्रारदार यांच्याकडून स्वीकारले. आलोसे क्रमांक एक यांनीसुद्धा अठरा हजार रुपये तक्रारदार यांच्याकडून स्वीकारले. सगळी कारवाई पंचांसमक्ष करण्यात आली. पुढचा तपास चालू आहे. गुन्हा दाखल करण्याची प्रोसेस चालू आहे. धन्यवाद.